नांदगावच्या ग्रामदेवता एकवीरा देवीच्या नवरात्रोत्सवात भक्तिभावाची उजळणी. नांदगाव शहराच्या ग्रामदेवता श्री एकवीरा देवीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाच्या आठव्या दिवशी मंदिर परिसर भक्तिभावाने उजळून निघाला. शाकंभरी नदीच्या तटावर वसलेले हे प्राचीन मंदिर 31 फूट उंच दगडी दीपस्तंभ तसेच देवीची दिव्यमूर्ती यांनी भक्तांना आकर्षित केले. 3.5 एकवीरा मंदिरापैकी नांदगावचे हे मंदिर पूर्ण मानले जाते. साधारण 300 वर्षापूर्वी ब्रह्मानंद महाराजांना दर्शन झाल्यानंतर पेशव्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. संपूर्ण दगडी बांधणीचे हे मंदिर दोन घुमट्यांच्या आकर्षक माथ्यामुळे विशेष दिसते. सध्या मंदिरात 11 फूट उंचीची सप्तशृंगी समान देवीची मूर्ती विराजमान असून गुरव कुटुंबीय पिढ्यानपिढ्या देवीची सेवा करत आहेत. पहाटे, दुपारी व रात्री अशा तीन वेळा देवीची आरती होते. नवरात्रात महिलांकडून घट बसविण्याची परंपरा आजही जोमाने सुरू असून दररोज 9 पैठणींचा शृंगार देवीला परिधान केला जातो. मंगळवार, शुक्रवार विशेष पूजेसाठी भाविकांची मोठी गर्दी होते. मंदिराच्या सुशोभीकरणासाठी एकविरा यात्रा उत्सव समिती तसेच आमदार सुहासअण्णा कांदे, समाजसेविका अंजुमताई कांदे यांनी भरघोस निधी देऊन मंदिराचा कायापालट केला. गुरव कुटुंबातील पुजारी प्रसाद गुरव यांनी सांगितले की, आमच्या कुटुंबाला 5 पिढ्यांपासून देवीची सेवा करण्याचा सन्मान लाभलाय. नवरात्रात देवीचा दररोज वेगळ्या रूपातील शृंगार केला जातो. ही एकविरा देवीचा नवरात्र महोत्सव संपूर्ण नांदगाव शहरात भक्तिभाव आणि उत्साहाचे वातावरण निर्माण करीत आहे. S9TV news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
एकविरा मातेची महिमा म्हटल्यावर अनेक गोष्टी इथं देवीच्या घडत असतात की आपली देवी जवळपास 350 वर्षातून पेशवेकालीन आहे. ब्रह्मानंद महाराजांना एकेकाळी दृष्टांत झाला की या गावामध्ये फार संकट आलेलं होतं. संकट दूर करण्याकरता त्यांना श्री रेणुका मातेने दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही पेशवेकालीन म्हणजे पेशव्यांच्या साह्याने एक मंदिर तयार करा. मग त्यांनी हे मंदिराचं बांधकाम केलं 350 वर्षापूर्वी आणि आता स्थितीत अजूनही मंदिर जसं तसं उभं आहे आणि अनेक वैशिष्ट्य या मंदिराचे आहे. या मंदिर एकेकाळी 2006 साली वीज आलेली होती. वीज पडल्यानंतर सुद्धा हे मंदिर जसं तसं आज पण उभं आहे. नवरात्रामध्ये 9 दिवस 3 वेळा आरत्या होत्या. पहाटे 5 वाजता, दुपारी 12:30 वाजता, रात्री 8:30 वाजता आणि लाखो संख्येने भाविक मंदिरात येत असतात.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.